मातेचा, आईचा आशीर्वाद घेण्याकरता आलो असता आज मी या परिस्थिती, इकडली परिस्थिती पाहिली असता व्यासपीठावरून अनेक समस्या इथे सांगितल्या, तेव्हा माझ्या लक्षात आलं की आमच्या मातेचा आशीर्वाद आदिवासी समाजाचं कुलदैवत, त्याचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आलो असता आदिवासी समाजाच्या विविध समस्या याच्या सांगितल्या, मांडल्या. कारण आदिवासी समाज हा सुसंस्कृत समाज आहे. आदिवासी समाजाला एक वेगळी वाटचाल आहे. त्यामुळे मी जबाबदारी सांगतो, आदिवासी समाज आमचा देव, देश आणि धर्म मानणारा आहे. आमची आदर्श संस्कृती आहे, त्याचं जतन करणारा समाज असल्यामुळे या दोन्ही तालुक्याकडे मी विशेष लक्ष देऊन भविष्यामध्ये तीन तीन महिन्यामध्ये आढावा बैठका घेत राहील, असंच या ठिकाणी मी सांगतो.
आजही या भागामध्ये रस्ते व्यवस्थित नाहीये, पिण्याला पाणी नाहीये, वीज देखील नाही.
दुर्लक्ष झालेलं आहे. देवाभाऊचा आशीर्वाद पूर्ण या ठिकाणी राहील, या परिसराकडे राहील, एवढं मी जबाबदारी सांगतो. शरद भाऊ आहे आमचे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहे आणि आदिवासी विकास मंत्री तुमच्या सोबत असल्यामुळे निश्चितच बदल घडेल, बदल घडवल्याशिवाय राहणार नाही असं तुम्हाला
सर, आपल्या शासनाच्या मार्फत अनेक विकास कामं नाणेघाट म्हणजे एक आदिवासी भाग आहे त्या ठिकाणी सुरू आहे. करोडो रुपयाची निधी करून असे खर्च केलेला आहे आणि त्या रस्त्यासाठी अशा प्रकारची खडी यूज केली जाते. अधिकारी सांगतात की ठेकेदार आमचं ऐकत नाही.
नाही. याबद्दल मी नोंद घेतो आणि कळवतो. नोंद
आणि सर, असा एक प्रश्न आहे की आदिवासी भागात ज्या आश्रमशाळा आहेत, उदाहरणार्थ सोमतवाडी म्हणून पूर्णपणे मुलींची आश्रमशाळा आहे, बारावीपर्यंत मुली आहे. त्या आश्रमशाळेमध्ये गैरप्रकार घडला होता. त्या आश्रमशाळेमध्ये पुरुष कर्मचारी आहेत, पुरुष शिक्षक आहे आणि मुख्याध्यापकांनीच गैरप्रकार केला होता.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतून निर्माण झालेला आदिवासी विभागाच्या माध्यमातून आदिवासी आश्रमशाळेमध्ये शिकणारी आणि मुलगा आणि मुलगी भविष्यामध्ये कदापि अन्याय अत्याचार होऊ देणार नाही, अशा प्रकारचं नियोजन केलं असल्यामुळे मी जबाबदारी सांगतो, ज्या ज्या वेळेस आमच्या मुलीवर मुलावर, तो आमच्या आदिवासी विभागाचा केंद्रबिंदू आहे, अन्याय आणि अत्याचार होणार नाही याची दखल आणि काळजी निश्चित आदिवासी विभाग घेईल असं आपल्याला
सर, प्रत्येक तीन महिने आपण इथं भेटी देणार आहात. कशा
शंभर टक्के निश्चित आढावा आढावा घेणार आढावा घेणार. आणि जो पिण्याचा प्रश्न, क्रांतीसूर्य बिरसा मुंडांनी जल, जमीन, जंगलाची मुक्ती केली, ते जल आहे, जलासाठी आपण निश्चितच योग्य पद्धतीने.
मी एक जरा थोडी
समस्त माझ्या पंचेचाळीस जातीचा मी नेता आहे, आदिवासी समाजाचा नेता आहे. यानंतर माझा आदिवासी समाज कोणाच्याही कोणीही मोठा नेता असला ज्यानं दिशाभूल करण्याचे प्रयत्न केले, कोणाच्याही अवकात येणं याच्यात येणार नाही, आटकाटीत येणार नाही, दिशाभूल करण्याची मानसिकता राहणार नाही. एक ठरवलेल्या आमच्या आदिवासी समाजाने, जो आदिवासी समाज देव, देश आणि धर्माला मानणारा असल्यामुळे कितीही मोठा नेता आला यानंतर कधीही दिशाभूल होणार नाही, दिशाभूल येणार नाही, विकासाच्या दिशेने जाईल अशा प्रकारचं मी आश्वासित करतो. आणि मला इथं बोलावलं, सन्मान केला, आदर केला, मला ऐकून घेतलं, मनापासून धन्यवाद देतो. परंतु आज मी भाषण दिलं असलं तरी आता हे संपलं नाही. मी एकदा जेव्हा जातो, नंतर पुढच्या वर्षी जेव्हा वेळ येईल मातेची पूजा येईल, ते तसं माझ्या माझं काही स्वभाव नाही. एकदा गेलं का त्याचं चिंतन, आत्मचिंतन, आत्मपरीक्षण आणि स्वतः मी शास्त्रज्ञ असल्यामुळे त्याचं संशोधन केल्याशिवाय राहत नसल्यामुळे या दोन्ही तालुक्यावर माझं विशेष लक्ष असल्यामुळे तीन तीन महिन्याच्या नंतर मी या गावाला येत जाईल, चर्चा घेत जाईल. जनता दरबार असो, काय जे असेल, काय जे समस्या असेल, सुख असेल, दुःख असेल, त्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल अशी अपेक्षा करतो. आणि निश्चितच आज संपलं नाही, आतापासून सुरू झालं. कारण हा समाज देव देव धर्माला मानणारा समाज असल्यामुळे सुसंस्कृत समाज, आदर्श संस्कृती कोणत्या समाजाला असेल ते आदिवासी समाजाला आहे. सुसंस्कृत समाज कोणता असेल तर आदिवासी समाज आहे. अशा आदिवासी समाजाला मी कधीही मधात सोडणार नाही. आज भाषण आलं निघून गेला असं कधी न होता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या कल्पनेतून आणि संकल्पातून निर्माण करायचा असल्यामुळे, महाराष्ट्राला समोर धावायचं असल्यामुळे, कारण भविष्यामध्ये महाराष्ट्र जसा धावत आहे तसा आदिवासी विभाग धावायला लावायचा असल्यामुळे तुमची साथ पाहिजे, तुम्ही माझ्या सोबत पाहिजे. निश्चितच आपण विकासाच्या दिशेनं धावू एवढं आश्वासित करतो. आणि माझा सन्मान केला, मी सर्वांचे नाव घेतले नाही, संघटना असो, संस्था असो, पदाधिकारी असो, सर्वांचं मनापासून कौतुक करतो, मनापासून धन्यवाद देतो. आणि यानंतर सातत्याने नियमितपणे तुमच्या संपर्कात राहील एवढं आश्वासित करून माझे दोन शब्द थांबवतो. खूप खूप धन्यवाद.
यानंतर उपस्थितांचा आभार मानतायत मनोहरजी डेंगळे सरांना विनंती करतो, एकच मिनिटामध्ये आपण उपस्थितांचा आभार, मंत्री महोदय साहेबांचा, आमदार साहेबांचा आभार व्यक्त करावा. एकच मिनिट.
दोनच शब्दात मी जास्त वेळ घेणार नाही. आपलं एवढ्या बिझी शेड्यूल मधनं मंत्री महोदय साहेब आपल्या इथे उपस्थित.
त्यामुळे स्वतः तू गेला पाहिजे, थेट त्यांच्याशी संवाद आणि संपर्क झाला पाहिजे, संवाद साधला पाहिजे, हितगुज साधला पाहिजे. अशा प्रकारच्या सूचना देऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये शंभर टक्के जसा महाराष्ट्र धावत आहे त्याच धर्तीवर मी दादा तुम्हाला सांगतो, शरद दादा, आमचा आदिवासी विभाग सुद्धा तेवढ्याच ताकदीने धावेल आणि शेवटच्या माणसाने मी शोधून त्याला लाभ दिल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं तुम्ही सध्या हे आश्वासित करतो. आज मोठे मोठे गाव आहे, या आंबे गावाची परिस्थिती मला माहित आहे, जुन्नरची परिस्थिती माहित आहे. अनेक वर्ष या भागामध्ये राहणारा आदिवासी माझ्या माय बहिणी, माता भगिनी ज्या राहिल्या, मुलांच्या परिस्थिती काय आहे परिस्थिती याची कल्पना मी केली. चित्रफितीच्या माध्यमातून आम्ही व्यथा समजून घेतली.